घनसावंगी तालुक्यातील साकळगावात गांजाची शेती करणारा गजाआड, स्थानिक गुन्हे शाखेने तसेच घनसावंगी पोलिसांची कारवाई. घनसावंगी तालुक्यातील साकळगाव शिवारातील गट क्रमांक एकशे पंचवीसमध्ये भास्कर माणिक माने वय पंचावन्न वर्ष याने आपल्या शेतामध्ये गांजा लावल्याची माहिती गुप्त खबऱ्यामार्फत स्थानिक शाखे गुन्हे शाखा तसेच घनसावंगी पोलिसांना मिळाल्याने शेतात जाऊन पाहणी केली. त्यांना बावीस गांजाची झाडे आढळून आली. पंचासमक्ष या झाडाचे वजन केले असता ते पाच किलो चारशे चौसष्ट ग्रॅम वजन होते. याची चोपन्न हजार सहाशे चाळीस रुपये किंमत आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी आहे की घनसावंगी तालुक्यातील साकळगाव शिवारात भास्कर माणिक माने याने आपल्या गट क्रमांकामध्ये एकशे पंचवीसमधील शेतामध्ये मानवी आरोग्यास धोकादायक असलेले गांजाची शेती स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी करत असल्याची माहिती गुप्त खबऱ्यामार्फत पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा तसेच घनसावंगी पोलिसांनी भास्कर माणिक माने याच्या शेतावर छापा मारून त्यांच्या गट क्रमांक एकशे पंचवीस साकळगाव शिवारामधील शेतामध्ये पाहणी केली असता त्याच्या शेतामध्ये गांजाचे एकूण बावीस झाडाची लागवड करून संवर्धन व जोपासना करीत असताना मिळून आले. त्यामुळे सदर गांजाची बावीस झाडाचे पंचरक्षम वजन केले असता ते पाच किलो चारशे चौसष्ट ग्राम असून किंमत अंदाजे चोपन्न हजार सहाशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल असल्याचे दिसून आले. तपासकामी या गांजाची झाडे जप्त करण्यात आले. सरकार तर्फ पोलीस निरीक्षक राजेंद्र वाघ, गोशा जालना यांच्या फिर्यादीवरून एन डी पी एस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, अंबडचे उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने पोलीस निरीक्षक पंकज जाधव, घनसावंगी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस केतन राठोड, स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी पोलीस निरीक्षक राजेंद्र वाघ व सोबत स्थानिक शाखेचे अंमलदार गोपाल गोशिक, फुलचंद गव्हाणे, लक्ष्मी लक्ष्मीकांत आडेप, सागर बाविस्कर, देवीदास भोजने, सतीश श्रीनिवास, संदीप चिंचोले तसेच घनसावंगी पोलीस ठाण्याचे अंमलदार रणजित वैराळ, सुनील वैद्य, प्रकाश पवार, धनाजी गवळे, गंगाराम कदम इत्यादींनी केली आहे. जालना जिल्ह्यात अवैध गांजा विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना अवैध गांजा विक्री करणाऱ्या इसमाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना देऊन मार्गदर्शन केले.